एक ऋतू संपून दुसरा ऋतू सुरू झाला की तेव्हा ताप, सर्दी, खोकला कॉमनली दिसून येतात आणि अशा वेळी पटकन पॅरासिटामॉल घेतली जाते. पण यामुळे होतं काय, तर ताप आहे तो दाबून ठेवला जातो आणि पुढे जाऊन त्याचा त्रास होण्याची शक्यता असते. तर हा ताप कुठून येतो? तर आपल्या जठर म्हणजे स्टमकचं काम बिघडलं, तिथे जे काही शरीरात टॉक्झिन्स आहेत ते पडून राहिले, दोष जे आहेत ते साचून राहिले की हा ताप येत असतो. आणि यामुळे पहिल्या गोष्ट म्हणजे आपण गरम पाणी प्यावं, ज्यामुळे हे जे काही टॉक्झिन्स आहेत ते पचायला मदत होते. दुसरं म्हणजे गरम पाण्यामुळे वाताचं निसरण होतं आणि शरीरातला जो काही वाढलेला कफ आहे तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायजेस्टिव्ह फायर म्हणजे जी भूक आहे ती वाढायला मदत होते. यासोबतच पाठीचा मणका जर आपण गरम पाण्याच्या पिशवीने शेकला म्हणजे हॉट फॉर्मेंटेशन केलं तर हा ताप लागलीच उतरायला मदत होत असते. यासोबतच आहारामध्ये आपण साळीच्या लाह्या, मुगडाळीचं कढण हे जर घेतलं तर पोटही भरतं आणि